सत्याच्या मोर्चावर यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया. मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ, इलेक्शन कमिशन भाजपचे पपेट बनले आहे असा आरोप. अमरावतीतील माजी मंत्री आणि माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोग आणि भाजपवर गंभीर आरोप केले. ठाकूर यांनी सांगितलं की सध्या राज्यभर मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आला आहे आणि या प्रकाराविरोधात काढण्यात आलेल्या मोर्चाला त्यांचा आणि काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. त्या म्हणाल्या, या मोर्चात उद्देश रास्त आहे. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार झाला आहे. इकडची मतं तिकडे टाकण्यात आली व तिकडची मतं इकडे आणली. भाजपकडे फिरते मतदार आहेत, तेच मत हरियाणामध्ये, तेच मध्य प्रदेशात आणि तेच महाराष्ट्रात दिसून आलं. त्यांनी ग्रुप केलेला आहे. काही लोक उघडकीस आले आहेत आणि काही अजून यायचे बाकी आहेत. यशोमती ठाकूर यांनी पुढे सांगितले की हा प्रकार केवळ मोठ्या निवडणुकांपुरता मर्यादित नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्येही हाच घोळ करण्यात आला आहे. अंजनगाव येथे गावाची संपूर्ण यादी डिलीट केली गेली होती. ऑब्जेक्शन घेतल्यावर ती पुन्हा समाविष्ट करण्यात आली. मोर्शी तालुक्यातील राजूरवाडी सर्कलमधील 2 गावांची नावं याद्यांमधून वगळली गेली होती. अमरावती तालुक्यात पुसदा सर्कलमध्ये वलगावच्या 2000 मतदारांची नावे काढून टाकून पुसदमध्ये टाकण्यात आली होती, असा खुलासा ठाकूर यांनी यावेळी केला. अशा अनेक ठिकाणी आम्ही ऑब्जेक्शन दिलं आहे, पण निवडणूक आयोगाकडून योग्य ती दुरुस्ती करण्यात आली नाही. जेव्हा मतदार याद्या ग्रामपंचायतींना पाठवल्या जातात तेव्हा त्या सार्वजनिकरित्या प्रदर्शित केल्या पाहिजेत, पण यावेळी तसं झालंच नाही. कुठलीही रिअलायझेशन नोटीस नाही आणि 2-3 दिवसांमध्ये ऑब्जेक्शन घेऊन प्रकरण गुंडाळलं गेलं. यशोमती ठाकूर यांनी या संदर्भात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील मतदार यादीतील विसंगतीचाही उल्लेख केला. त्या म्हणाल्या की लोकसभा निवडणुकीत जवळपास 2,70,000 मतं डिलीट मारली गेली, तर विधानसभेमध्ये एका मतदारसंघात 34,000 मतं वाढतात आणि दुसऱ्या ठिकाणी 37,000 मतं कमी होतात. हा प्रकार निव्वळ घोळ नसून नियोजित फेरफार आहे.
हो. त्यात मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा निघणार आहे, काय सांगणार?
मोर्चाला पूर्ण पाठिंबा आमचा आहे आणि मोर्चा ज्या उद्देशानं काढला जातो आहे तो उद्देशही रास्त आहे. मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, इकडची मतं तिकडे टाकण्यात आलेली आहे, तिकडची इकडे टाकण्यात आलेली आहे आणि भाजपकडे स्पेशली फिरते मतदार आहेत. तेच मतं हरियाणामध्ये, तेच मतं मध्य प्रदेशमध्ये, तेच मतं महाराष्ट्रामध्ये, असं त्यांच्याकडे ग्रुप्स केलेले आहेत त्यांनी, ही फॅक्ट आहे. आणि काही लोकं उघडकीस आलेले आहे, काही लोकं अजून उघडकीस यायची आहेत. दुसरी गोष्ट, आत्ता ज्या लोकल सेल्फच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये देखील त्यांनी गफलत केलेली आहे. माझ्या लक्षात आलेल्या गोष्टी अशा आहेत की एक तर अंजनगावचं गावाच्या गावं त्यांनी डिलीट टाकून दिली होती, मग ऑब्जेक्शन घेतलं. मोर्शीमध्ये राजूरवाडी सर्कलमध्ये 2 गावं त्यांनी डिलीट मारलेली होती, तेही लक्षात आलेलं आहे. अमरावती तालुक्यामध्ये पुसदा सर्कल मध्ये वलगावचे 2000 मतं पुसदा सर्कलमध्ये त्यांनी टाकली होती. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी घोळ केलेला आहे. आम्ही ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत, ते रेक्टिफाय होतात नाही होतात हे अजूनपर्यंत अजूनपर्यंत काय समोर आलेले नाही. मतदार याद्या लागतात त्यावेळेला त्या ग्रामपंचायतमध्ये लागायला पाहिजे. यावेळेला त्यांनी लावल्याच नाही मतदार याद्या, पाठवून दिलेल्या आहेत. अजिबात ते रिअलायझेशन दिलेलं नाही आहे की आम्ही मतदार याद्या पाठवलेल्या आहेत. काही ऑब्जेक्शन आणि केवढे 2-3 दिवसांमध्ये ऑब्जेक्शन आणि मग गुंडाळ केलेला आहे. यांनी मतदार याद्यामध्ये घोळ केलेला आहे, याच्या आधीही केलेला होता. लोकसभेमध्ये त्यांनी जवळपास 2,70,000 मतं डिलीट मारले. विधानसभेमध्ये एका विधानसभेमध्ये 34,000 मतं वाढतात बडनेरासारख्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या तिवसा मतदारसंघामध्ये त्याच्यामध्ये 37,000 मतं डिलीट होतात. मग हा घोळ नाही आहे का? हा घोळ आहे आणि हा घोळ संपवला पाहिजे. इलेक्शन कमिशनची ही जबाबदारी आहे. ऑटोनॉमस बॉडी इलेक्शन कमिशन आहे आणि इलेक्शन कमिशन एकदम त्यांचं पपेट म्हणून वागतं आहे. याचा विरोध या ठिकाणी आमचा आहे. आमचा पूर्णपणे या मोर्चाला आमचं समर्थन आहे.